आज नऊ फेब्रुवारी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा वाढदिवस. खरं तर त्यांची षष्ट्यब्दी पूर्ती आहे आज, आणि त्यानिमित्तानं एकनाथ शिंदे महाराष्ट्राचा एक नवीन धडाकेबाज मुख्यमंत्री, एक नवा राजकारणी, एक नवा राजकीय चेहरा आपण गेल्या दोन वर्षात पाहिला. म्हणजे एकनाथ शिंदे हे नाव मुंबईतल्या, महाराष्ट्रातल्या आणि ठाणे जिल्ह्यापुरत्या काही लोकांपुरतं मर्यादित होतं एकेकाळी. ते अचानक दोन वर्षांपूर्वी जगभरात गाजू लागलं. मी जगभरात यासाठी म्हणतोय की ज्या वेळेला हे सत्तांतर झालं दोन वर्षांपूर्वी जून महिन्यात वीस तारखेला, आणि त्यानंतर पुढचे दोन दिवस गुगलवर या घटनेचा शोध सर्वाधिक घेतला गेला. एकशे पस्तीस देशांमध्ये महाराष्ट्रात जे सत्तांतर झालं होतं ते सर्च केलं गेलं आणि त्यात एकनाथ शिंदे हे नाव आघाडीवर होतं. हे एकनाथ शिंदे नेमके कसे आहेत किंवा एकनाथ शिंदे ज्या ठाण्यात राहतात, ज्या ठाण्यात त्यांचा राजकीय उदय झाला, ज्या ठाण्यात त्यांची राजकीय कारकीर्द घडली, धर्मवीर आनंद दिघेंचा शिष्य म्हणून ज्याला ओळखलं जात होतं, तो एक रिक्षावाला, एक शाखा प्रमुख, एक नगरसेवक, त्याच महाराष्ट्राचा मुख्यमंत्री. हा सगळा जो प्रवास आहे त्या प्रवासातले त्यांच्या व्यक्तिमत्वातले विविध टप्पे किंवा ते कंगोरे हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला ठाण्यात यावं लागेल. आज मी ठाण्यात आहे आणि माझ्यासोबत ठाण्यातल्या सर्वात जुन्या म्हणता येईल अशा ठाणे वैभव या वृत्तपत्राचे संपादक मिलिंद बल्लाळ सर माझ्यासोबत आहेत. मिलिंदजी नमस्कार, aakar digi nine मध्ये तुमचं स्वागत. मी आज इथे येण्याचं कारण तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे की एकनाथ शिंदे ही व्यक्ती आज महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून लोक त्यांना ओळखतात, पण एकनाथ शिंदेची त्याही पलीकडे काही ओळख आहे जी एक ठाणेकरच उलगडून सांगू शकतो. त्यामुळे ओव्हर टू you असं म्हणत तुम्हाला मी आता पुढची सूत्र सोपवतोय की एकनाथ शिंदे यांचा राजकीय उदय म्हणा किंवा त्या आधीचा त्यांचा जो काही प्रवास होता त्याबद्दल बऱ्याच लोकांना म्हणजे लोकांमध्ये अनभिज्ञता आहे, तसंच आकर्षणही आहे की ज्या पद्धतीनं जे प्रोजेक्ट केलं जातं आहे की एक रिक्षावाला एक रिक्षावाला, हे खरंच एकनाथ शिंदे व्यवसाय करत होते, रिक्षा चालवत होते तेव्हापासून तुम्ही त्यांना पाहताय, तर हा जो काही प्रोसेस आहे, हा जो काही त्यांचा रिक्षावाला ते मुख्यमंत्री हा जो प्रवास आहे तो तुम्ही जवळून पाहिलाय ठाणेकर म्हणून.
ते तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. ज्याला आपण इंग्रजीत म्हणतो की अत्यंत मॉडेस्ट बॅकग्राऊंडनी सुरुवात झालेली आहे. आणि खरं म्हटलं तर आज जेव्हा जेव्हा आपण म्हणतो ना की शिवसैनिकांना संधी मिळणं किंवा शिवसैनिक या मोठ्या पदांपर्यंत जाणं हे सगळं स्वप्नवत होतं एकेकाळी. परंतु एकनाथ शिंदे यांच्यामुळे हे स्वप्न नाही आहे तर हे साकार होऊ शकतं. आणि त्या पद्धतीचं मला असं वाटतं की संपूर्णपणे त्यांचं आपण जर कार्यकाळ पाहिला किंवा त्यांची सुरुवात पाहिली, शाखा प्रमुख किंवा एक सर्वसामान्य शिवसैनिक, मग शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, मग नगरसेवक, मग सभागृह नेता, मग आमदार, मग हा सगळा जो प्रवास आहे, तर ह्या सगळ्या प्रवासात म्हणजे मी जो आता उद्याचा आग्रलेख लिहित होतो तेव्हा मी हा विचार करत होतो की साठव्या वर्षात हा माणूस आज पदार्पण करतोय, परंतु त्यांची जो उत्साह आणि जी एनर्जी आहे ती निम्म्या वयाच्या लोकांना लाजवेल अशा पद्धतीचं संपूर्णपणे त्यांचं काम करण्याचं आहे. याचं कारण मला असं वाटतं की हे ध्येयवेडी जी पिढी होती शिवसैनिकांची त्याचा हा प्रतिनिधी आहे. म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्या संपूर्णपणे विचाराने मंत्रमुग्ध झालेले, त्यानंतर आनंद दिघेसारखा एक नेता त्याच्या हाताखाली काम करणं, तर त्याच्या मुशीत तयार झाले, ते मुशीत तयार झालेले आहेत. आणि आनंद दिघेंचं सेम असंच होतं की वेळ काळ न बघता ते झोकून देऊन काम करायचे. मला एकनाथ शिंदेमध्ये सगळे गुण दिसतात आणि मला स्वतःला असं जाणवतं, म्हणजे जवळजवळ चाळीस एक वर्ष पत्रकारितेत आणि अनेक आपण छोट्या कार्यकर्त्यांना आमदार खासदार झालेलं पाहतो, तेव्हा जे सक्सेस स्टोरीज आहेत त्या सक्सेस स्टोरीमध्ये मला असं वाटतं की तुमचं राजकीय वकूब जे आहे त्याच्यापेक्षा तुम्ही किती कनेक्टेड आहात. आणि मला असं वाटतं एकनाथ शिंदेंचं सर्वात मोठं यश जर काय असेल तर त्यांची कनेक्टिव्हिटी, ॲक्सेसिबिलिटी, की ते पटकन मिळू शकतात, सापडू शकतात, बोलू शकतात. ते ना जसं शरद पवारांबद्दल आपण म्हणतो की नावाने ते ओळखतात, तसं एकनाथ शिंदेच्या बाबतीत मला ते जाणवतं.
खरं नाही, पण हा जो गुण आहे त्यांच्यामधला तो आज ते मुख्यमंत्री झाल्यानंतर तो शाखा प्रमुख मोड जो असतो ना शिवसैनिकाचा, म्हणजे शाखा प्रमुख जसं शाखेत सात नंतर अवेलेबल असतो अगदी बारा वाजेपर्यंत, तीच अवस्था आता वर्षाची आहे.
हम्म.
वर्षावर तुम्ही कधीही जा, तिथे हजारो लोक तिथे बाहेर ताटकळत बसलेले असतात आणि कितीही वाजो शिंदेसाहेब आम्हाला भेटणार या आशेने सगळे बसलेले असतात.
हो, बाहेर बस सगळ्यांना भेटणार.
हा जो मोड आहे ना, म्हणजे त्या मोडमध्ये स्विच ऑन स्विच ऑफ होणं, राज्याचा मुख्यमंत्री, राज्याच्या सगळ्या मंत्रिमंडळाचा प्रमुख या नात्यानं राज्याची जबाबदारी असलेला माणूस इतक्या सहजतेनं उपलब्ध व्हावा सामान्य जनतेला, ही फार मोठी गोष्ट आहे.
हो. हम्म. हम्म. हम्म.
आणि हे सगळं घडतं यामुळे की त्यांच्यावरती धर्मवीर आनंद दिघेंचा प्रभाव आहे, जसं तुम्ही म्हणालात.
प्रचंड.
तुम्ही दिघे साहेबांनाही जवळून पाहिले.
हो.
दिघे साहेबांमधला असा कोणता गुण आहे जो प्रकर्षाने आज आपल्याला शिंदे साहेबांकडे बघताना जाणवतो?
दिघे साहेबांचं मी मगाशी म्हटलं तसं की ते खरोखरच म्हणजे असा वेळ वगैरे काय बघत नव्हते, म्हणजे अहोरात्र काम करत होते असं म्हटलं तरी चालेल. एकनाथ शिंदेंचं पण मी वेळापत्रक जेव्हा जेव्हा बघतो तेव्हा मला पण ते जाणवतं की ह्यांना सुद्धा बहुतेक विनोदाचा भाग सोडून द्या, घड्याळाची बहुतेक फार ॲलर्जी असावी. घड्याळ ते आता ठीक आहे त्यांची युती वगैरे आहे, तो भाग वेगळा, तो विनोदाचा भाग झाला, परंतु घड्याळ पाहून काम करणारा हा नेता नाही किंवा कमिटमेंट जी आहे आणि बांधिलकी आपण म्हणू की माझी बांधिलकी त्या शेवटच्या माणसापर्यंत कशी आपल्याला देता येईल. मी ह्या संदर्भात मध्यंतरी एका मुलाखतीत पण बोललो होतो की एक प्रत्ये प्रत्येकाला एक कोणतरी एक मेंटर लागतो. ह्यांना मेंटर म्हणून आनंद दिघे मिळाले. त्यांच्या ज्या कौटुंबिक त्यांच्यावर जे एक संकट कोसळलं आणि अचानक ते सगळं झालं होतं, त्यावेळेला त्यांना जे थोडंसं असं तारलं होतं किंवा थोडंसं असं उचलून धरलं होतं, तर ही जी भावना असते की आपला कार्यकर्ता, आपला एखादा सहकारी हा जेव्हा संकटात असतो त्याला जर आपण मदतीचा हात दिला नाही किंवा त्याला त्याच्या पाठीशी उभं राहिलो नाही तर काय होऊ शकतं. तर एकनाथ शिंदेच्या वेळेला ते सभागृह नेतेपद जेव्हा त्यांना देण्यात आलं तेव्हा हा एक मोठा विषय झाला होता. मला असं वाटतं की राजकारणामध्ये बरेचदा काय होतं की इतकं ते आता स्वार्थी आणि इतर काही प्रलोभनाने लोक त्याच्यात ग्रासले गेलेले आहेत की पॉलिटिक्स आणि पॉवर आणि मग पैसा. तर मला असं वाटतं ह्या तीन डायमेन्शन्समध्ये माणुसकी काही राहिलेली नाही. ती माणुसकी टिकावी अशी आपली सर्वसामान्यांची इच्छा असली तरी नेता तो टिकू टिकत नाही, कारण की तसं त्या पद्धतीचं त्याच्यावर काही कंपल्शन्स असतात. म्हणजे तुम्ही मगाशी म्हणालात की महाराष्ट्राचा शेवटी मुख्यमंत्री आहे, म्हणजे त्याला चौदा कोटी पंधरा कोटी जनतेच्याकडे बघायचं असतं, मध्येच डावोसला जावं लागतं, मध्येच दिल्लीला जावं लागतं, त्यात सुद्धा ते सगळ्यांना वेळ देत आहेत. हे मला असं वाटतं वाखणण्याजोगं आहे. आणि तोच त्यांचा मोठा प्लस पॉईंट आहे की जसा नेता मोठा होत जातो तसा तो लोकांपासून दुरावत जातो. तर तशी परिस्थिती एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत होईल असं मला वाटत नाही. अर्थात त्यासाठी त्यांना म्हणजे मला काय वेळेला काळजी वाटते त्यांची, कारण की मी त्यांना खूप जवळनं पाहिलेलं आहे की ह्यासाठी खूप झिजावं लागतं आणि एकनाथ शिंदे त्या त्या पद्धतीने बरंच झिजतायत आणि ते झिजत असताना त्यांनी थोडंसं वेळेचं नियोजन जर चांगल्या पद्धतीने केलं तर मला असं वाटतं की त्यांचं आपल्याला जास्ती ला लांब ह्याच्यामध्ये लांब पल्ल्यासाठी उपयोग होईल.
बरोबर आहे. ज्या पद्धतीनं ते सामान्य माणसांचा नेता किंवा जनसामान्यांमध्ये स सहज मिसळून जाणारा, जनसामान्यांना सहज उपलब्ध असणारा अशी जी काही ओळख त्यांनी अल्पावधीत मिळवलेली आहे, जी जी ठाण्यातून ती ती ओळख निर्माण होत गेली आणि त्याला अर्थात दिघे साहेबांचे जे संस्कार आहेत आनंदमठीतले, त्यातून सगळं हे घडलेलं रसायन आहे. हे रसायन एक राजकीय नेता म्हणजे आज जेव्हा शरद पवारांसारखा एक मुत्सद्दी मुरब्बी आपण राजकारणी बघतो महाराष्ट्राच्या राजकारणात, त्यानंतर देवेंद्र फडणवीस त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत ज्या पद्धतीनं शह काटशहाचं राजकारण करतायत, आज भारतीय जनता पक्ष जो एक मर्यादित लोकप्रतिनिधींचा पक्ष होता महाराष्ट्रात, त्याला आज एक नंबरला आणून ठेवण्यात देवेंद्रजींचा फार मोठा वाटा आहे असं म्हटलं जातं आणि ते कोणी नाकारू शकत नाहीत, कारण त्यांनी शरद पवार पार्ट टू बनण्याचा किंवा Sharad Pawar point O two जे काय असतं ते लिटरली ते जगतायत त्या पद्धतीने.
हम्म.
पण शरद पवारांमधला तो कुटील मुत्सद्दीपणा देवेंद्रजींमध्ये दिसत नाही. पण हे सगळे गुण नसलेला एक सामान्य दाढीवाला ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसलाय आणि ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचं राजकारण हा राजकारणाचा गाडा हाकतोय, एक राजकीय नेता म्हणून तुम्ही कसं बघता त्यांच्याकडे?
मला पण खूपदा आश्चर्य वाटतं आणि मला त्यांचा खूप जवळनं प्रवास पाहिल्यावर मला असं वाटत होतं की हे झाकोळले जातील की काय, की दोन एवढे स्ट्रॉंग मुत्सद्दी नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांनी पुन्हा कॅबिनेटमध्ये छगन भुजबळांसारखे वगैरे असे सगळे मुरब्बी सगळे लोक यांच्यामध्ये आमचे एकनाथ शिंदे कमी पडतील की काय.
अजित,
आणि ही शंका अनेक राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केली होती की ठाण्याचा नेता पॅन महाराष्ट्र होईल का, पण त्यांनी ते सगळ्यांना खोटं ठरवलंय. आता हे त्यांनी कसं जमवलं, त्यांनी ते त्यासाठी काय केलं असेल, हा तुमच्यासारखा बरोबर माझ्यासाठी पण प्रचंड कुतूहलाचा विषय. अलीकडे बोलणं कमी होतं, त्याच्यामुळे त्या संदर्भात फार असं अनौपचारिक बोलणं झालं नाही. परंतु मला एक असं वाटतं की जेव्हा तुमची संपूर्ण दृष्टिकोन जो आहे राजकारणाकडे बघण्याचा तो थोडासा बनचुकीचा नसेल, मला हे येत नाही आहे, हे तुम्ही जर कन्फेशन तुमचं असेल आणि हे ॲडमिशन तुम्ही मनात ठेवलं की बाबा मी नाही देवेंद्र फडणवीस एवढा हे, किंवा शरद पवार शरद पवार आहेत, देवेंद्र देवेंद्र फडणवीस आहेत, अजितदादा अजितदादा आहेत, पण एकनाथ शिंदे पण एकनाथ शिंदे आहे. मला असं वाटतं हा जो विचार आहे ना हा त्यांच्या मनात कुठेतरी असावा की that is the only thing की त्याला त्यांना ते बहुतेक माझ्या लिमिटेशन्स, माझी जमेची बाजू सगळं त्यांना व्यवस्थित ठाऊक आहे. अदरवाईज एवढं मोठं धाडस त्यांनी कधीच केलं नसतं. तर स्वतःवरचा जो आत्मविश्वास आहे आणि जो राजकारणाकडे बघायचा जो दृष्टिकोन आहे या सगळ्याचा जर विचार केला तर त्यांच्याही जवळच्या लोकांना थोडंसं आश्चर्य वाटत असेल की, आणि काय वेळेला काय असं माहिती आहे का सूर्यवंशी, की प्रत्येक वेळेला कटकारस्थान, डावपेच नाही चालत. फेस व्हॅल्यूवर तुमचं एक कुठेतरी इनोसन्स, तुमची सत्सद्विबुद्धी याचाही एक खूप जबरदस्त परिणाम असतो. आणि मला असं वाटतं की एकनाथ शिंदेनी ती ह्या सगळ्या वातावरणात टिकवण्याचा खूप प्रयत्न केलेला दिसतो.
नाही, पण आता जेव्हा आपण ही हे पाच वर्ष संपत आलेत, अडीच वर्ष उद्धवजींची पाहिली, ही दोन सव्वा दोन वर्ष आता एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचं राजकारण पाहिलं, पुढच्या पाच वर्षांसाठी आता जी चर्चा सुरू आहे की पुन्हा या सरकारचा चेहरा किंवा या सरकारचा नेता म्हणून एकनाथ शिंदेच हवेत असाही एक प्रवाह आहे, विचार प्रवाह आहे, तर तो कितपत योग्य आहे किंवा असं घडू शकतं का की पुढच्या पाच वर्षात जसं देवेंद्रजींनी मागे स्पष्ट केलं होतं जेव्हा मुख्यमंत्री बदलाच्या चर्चा सुरू होत्या की नाही आता आमचे नेते हेच आहेत आणि पुढे पाच वर्षही ते त्यांच्याच नेतृत्वाखाली आम्ही निवडणुका लढवणार आहोत, याचा अर्थ असा होतो का की पुढचे पाच वर्षही एकनाथ शिंदेच असतील?
मला असं वाटतं एकनाथ शिंदेचं भवितव्य जे आहे ना, हे भारतीय जनता पक्षाच्या हातात कमी आणि त्यांच्या स्वतःच्या हातात जास्त. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या मनात जर आलं तर काय होऊ शकतं आपण बघतो, आणि त्या दृष्टिकोनातनं ती फारच सोपी गोष्ट आहे. म्हणजे महाराष्ट्रातलं काय म्हणतो आपण त्याला, नेतृत्व चेंज करायचं असेल किंवा काही चेंजेस करायचे असेल तर भारतीय जनता पक्षामध्ये फार अवघड नाही आहे. अवघड तेव्हाच होतो की ते करत असताना त्याचा जो काही इम्पॅक्ट होईल किंवा त्याचे जे काय परिणाम होतील, आता ते परिणाम आपल्याला फार चांगले नसतील असं भाजपला जेव्हा वाटेल, कधी वाटेल, जेव्हा एकनाथ शिंदे स्वतः खूप कन्सॉलिडेट करतील स्वतःची पोझिशन. आणि म्हणून मी नेहमी म्हणत असतो की मुख्यमंत्री पदासाठी त्यांना जितका वेळ द्यावा लागतोय तितकाच वेळ त्यांना पक्षप्रमुख म्हणून जे काही त्यांची पक्षांतर झालं किंवा ते सगळ्या निवडणूक आयोग असेल, सुप्रीम कोर्ट आहे, ह्याच्यामध्ये जो वेळ जातो आणि मग पक्ष बांधणीसाठी राहणारा वेळ हा फार महत्त्वाचा आहे. ते ह्याच कामात जर कायम गुंतलेले राहिले या सगळ्या डे टू डे अफेअर्समध्ये, तर पक्षाची बांधणी जी अत्यंत महत्त्वाची आहे, जर त्यांना भारतीय जनता पक्षासमोर काय म्हणतात इनडिस्पेन्सेबल म्हणून जर राहायचं असेल तर शिवसेना त्या ओरिजिनल ह्याच्यामध्ये त्यांना ती पुन्हा ठेवावी लागेल. आज संघटनात्मक बांधणीमध्ये तुम्ही जर पाहिलं असेल तर एकनाथ शिंदेना किती वेळ मिळतोय हा फार महत्त्वाचा विषय. आज सरकार वाचवणं, सरकारकडनं कार्यक्षम कारभार करून घेणं आणि मग ह्या सगळ्या लीगल हॅसल्स म्हणू आपण, तंटे जे आहेत तुमचे, त्याच्यात त्यांचा बऱ्यापैकी वेळ जातोय. तर कुठेतरी त्यांनी आता पाच वर्षाचा जर आपण विचार करत असू की आपल्याला हे कायम लॉंग रनसाठी आपल्याला हेच पाहिजे असेल तर त्यांना स्वतःला ह्याचं विकेंद्रीकरण करावं लागेल आणि ते विकेंद्रीकरणाची प्रक्रिया जितकी लवकर होईल तितकी त्यांच्यासाठी चांगली आहे. अदरवाईज ते काय होईल माहिती आहे का की फार मोठा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष, त्यांच्याकडे इतकी राज्य आहेत, आपण बघतोय बिहारमध्ये काय झालं किंवा अन्यत्र कुठे काय काय झालं, किंवा हे तिन्ही मुख्यमंत्री जे सरप्राईज आपल्याला आता मिळाले मध्य प्रदेश, राजस्थान वगैरे. तर मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाची संपूर्णपणे स्ट्रॅटेजी आहे किंवा जी संपूर्णपणे खेळी आहे, त्यांचं जे नियोजन आहे ह्याला मॅच करणारं आपलं नेतृत्व असावं, ह्या दृष्टिकोनातनं एकनाथ शिंदेना पुढची पावलं उचलावं लागतील.
पण आता जे चित्र आहे की ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदेंनी स्वतःला सिद्ध केलेलं आहे असं आपण म्हणतो, तर भारतीय जनता पक्षाकडेही पर्याय नाही आहे की हाच चेहरा पुढच्या निवडणुकीसाठी मैदानात उतरवावा किंवा पाच वर्षांसाठी पुढच्या महाराष्ट्राचं नेतृत्व हेच करणार आहेत हे सांगण्याशिवाय भारतीय जनता पक्षाकडेही पर्याय नाही असं दिसतंय मला तरी किमान. आणि ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदेंना तुम्ही जसं म्हणालात की शिवसेना हा जो फॅक्टर होता महाराष्ट्रात जेव्हा बाळासाहेब ठाकरे हयात होते किंवा त्यांच्यानंतरची काही दोन चार वर्ष जी होती त्यावेळेला एकसंघ शिवसेना जी होती ती जी ताकद शिवसेनेची जी भाजपला दखलपात्र होती ती पुन्हा मिळवणं किंवा त्या स्टेटसला जाणं हे एकनाथ शिंदेंना फार महत्त्वाचं आहे, हे तुमच्या बोलण्यातून मला जाणवलं आहे. पण ते करण्यासाठी आज एकनाथ शिंदे हे सगळ्या आघाडीवर एकटेच लढत आहेत असंही तुमचं म्हणणं आहे. त्यानंतरच्या त्यांच्या जी उतरंड आहे जी नेते मंडळींची, त्यात तुम्हाला कुठे असं काही गडबड जाणवते किंवा काही प्रॉमिसिंग चेहरे आहेत?
नाही, त्यांना ते डेव्हलप करावं लागतील. जसं बाळासाहेब ठाकरेंचे मंत्रिमंडळ होतं, बारा नेते होते त्यांचे, एकनाथ शिंदेकडे पण असे नेते आता त्यांनी तयार केले पाहिजेत, ग्रूम केले पाहिजेत, असतील तर मला माहीत नाही, परंतु त्यांचं पण तेवढंच प्रोजेक्शन व्हायला पाहिजे. कारण की सगळं जर त्यांच्यावर येऊन पडलं, कारण कसं होतं की बाळासाहेब मुख्यमंत्री नव्हते कधी, आनंद दिघे कधी महापौर किंवा आमदार नव्हते, पण एकनाथ शिंदेने ते डबल चॅलेंज घेतलंय, पक्षप्रमुख ॲज वेल ॲज म्हणजे king maker as well as king. ही ही भूमिका जी आहे ना ही फार तसं म्हणजे तारेवरची कसरत आहे आणि त्या तारेवरच्या कसरतीसाठी बाळासाहेब ठाकरेंनी जी काय ट्रीटमेंट दिली असेल शिवसेनेला आणि इमेज बिल्ड केली असेल किंवा त्यानंतर मग शिवसेनेच्या नेत्यांनी जी काय केली असेल, फॉर that matter Uddhav Thackeray यांचं पण एक असं आपल्याला खरं पत्रकार म्हणून एक स्टडी केला पाहिजे की उद्धव ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि पक्षप्रमुख कम मुख्यमंत्री ह्याच्यात काय फरक झाला? जर ते जसा तो नेहमीच चर्चेचा विषय असतो म्हणून की ते तिथेच राहिले असते तर परहॅप्स सत्तेसाठी जी काय झाली वेळ आली नसती.
ही वेळही आली नसती.
तर मला असं वाटतं की शिवसेनेला या गोष्टीची सवय पण नाही आहे आणि ती सवय एकनाथ शिंदे जर लावत असतील की नाही हे होऊ शकतं, तर मग एखाद वेळेला त्यांना पुढे जाऊन बाळासाहेबांचाच फॉर्म्युला वापरायचा असेल तर त्यांना त्यांची स्वतःची रिप्लेसमेंट तयार करावं लागेल आणि जर नसेल करायची तर पक्षप्रमुख तर तेच राहणार आहेत.
हा, खरंय.
कारण की जे काय ज्या पद्धतीने ही शिवसेना स्थापन झाली आणि ज्या पद्धतीने लोक आता ह्या शिवसेनेकडे बघतायत, तर मला असं वाटतं की त्यांच्यासमोर हा खूप मोठा चॅलेंज आहे. म्हणजे आज साठावं वर्ष हे फार काही राजकारणात रा म्हातारपणाचं नाही, किंवा he is very young to enter politics असे म्हणायला काय हरकत नाही.
हो.
परंतु त्याच्यात त्यांची एक काय प्लॅन असेल हा अजून तरी काय दिसत नाही आहे आणि तो जेवढा लवकर दिसेल तर तिथे त्यांचं मला माहीत नाही, पूर्वी त्यांना मोठे भाऊ म्हणायचे शिवसेनेला, आज आता कुठचा भाऊ म्हणतायत मला माहीत नाही, पण मोठा भाऊ म्हणून जर आपल्याला आपली प्रतिमा ठेवायची असेल, पण आता काय झालं की संपूर्णपणे वन सायडेड सगळा गेम झालेला आहे की जेव्हा लोकसभेत सुद्धा मोदी साहेब जेव्हा म्हणतात की चारशे पार करणार, तर I think that becomes very official statement.
हो.
तीनशे सत्तर प्लस बाकीचे एन डी एचे लोक वगैरे वगैरे. तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आता बाकीचे तीसच ना, आणि आम्ही बाकीच्यात मध्ये येतो ना, इथे सव्वीस मागतायत ना बीजेपीवाले महाराष्ट्रात, म्हणजे मग इथून चॅलेंजेस सुरू होणार.
हो. हो.
मग किती येणार एकनाथ शिंदेचे, एकनाथ शिंदेचे किती खासदार निवडून येतात, मग एकनाथ शिंदेचे मंत्री कोण होतात, त्यांना कुठची खाती मिळतात, ही सगळी पक्षाला बळकट करणारी सगळी जे पुढच्या स्टेप्स आहेत या या संदर्भात मला असं वाटतं त्यांना विचार द्यायला, त्या संदर्भातली आखणी करायला खूप वेळ द्यावा लागेल. आणि एकीकडे कोस्टल रोड असेल, लिंक्स असतील, थीम पार्क्स असतील आणि काय काय असेल तेही करायचं आहे. समृद्धीचं आणखीन आज बारा जिल्ह्यांशी तुम्ही आणखीन जोडणार आहात. ते मला असं वाटतं की खूप व्याप कामाचा खूप आहे आणि त्या पद्धतीने त्यांचं डिसेंट्रलायझेशन आता होणं अत्यंत आवश्यक.
हो. खरंय. आज त्यांचा साठावा वाढदिवस आहे, त्यानिमित्तानं आपण त्यांच्या ठाणे ते मंत्रालय या सगळ्या प्रवासाचा एक धावता आढावा घेण्याचा प्रयत्न केला. तुम्ही सरतेशेवटी जो एक संदेशच म्हणूया आपण त्याला की हे डिसेंट्रलायझेशन किंवा विकेंद्रीकरण होणं गरजेचं आहे, कारण एकनाथ शिंदे हेच शिवसेना जो पक्ष आहे त्याचे मुख्य नेता या नव्या पदाशी जुळवून घेताना जो संघर्ष करतायत तो दिसतोय. त्याचबरोबर त्यांना मुख्यमंत्री पदाचीही जबाबदारी, जो काटेरी मुकुट घालून बसावं लागतंय, यात कुठेतरी एक सक्षम आणि एक प्रामाणिक लोकप्रतिनिधी जो लोकांसाठी झटतो अहोरात्र आणि ज्याचा आज महाराष्ट्रीयन म्हणून प्रत्येकाला अभिमान वाटतोय की एक असा मुख्यमंत्री लाभलाय महाराष्ट्राला जो रात्री तीन वाजताही भेटतोय, चार वाजताही भेटतोय पहाटेच्या, आणि लोकांची कामं होत आहेत. हाच मुख्यमंत्री पुढच्या पाच वर्षांसाठी हवा आहे. कदाचित ती ही पाच वर्ष सरल्यानंतर त्याही पुढच्या पाच वर्षांसाठी हवा असेल. पण रात्र थोडी सोंगे फार हा जो काही प्रकार आहे, ज्या पद्धतीनं विकास कामं आहेत, स्वतःचा पक्ष वाढवणं, हे सगळं मोठा टास्क आहे आणि हे टास्क पूर्ण करण्याची आई जगदंबा त्यांना या वाढदिवसाच्या निमित्तानं शक्ती देवो या शुभेच्छा आपण देऊया आणि आपल्या ह्या संवादाला विराम देऊ.
टास्क.
तुर्तास इथेच थांबतो. तुम्ही वेळात वेळ काढून aakar digi nine आलात आणि आपल्या ह्या मुलाखतीची संधी किंवा आपल्याशी चर्चा करण्याची संधी मला दिली त्याबद्दल पुन्हा एकदा आपले आभार मानतो. मित्रो, तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद. नमस्कार.